जमतं राजू.
नाही नाही नाही.
ते नाही ये ये थोडंच मागे येऊ.
सर्वांना आरामात घ्या रे का.
छोटे छोटे भांडे के मामा जी, भाऊबीज को जल्दी आना जी. बाट जोवे थकी बेनडली, भैया जल्दी आना जी. भैया आना भाभी जी, सात भतीजा लाना जी.
बघा समोर, समोर बघा ताई, समोर बघा.
ताई इकडे, ताई, साहेब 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 इकडे.
बाट जोवे थका
बघा समोर,
ताई,
जीजाजी,
समोर बघा, समोर ताई,
अशा तिन्ही साईडनी
भैया
ताई समोर बघा.
नजर फिरवा, बाकी काय काय नाही,
जल्दी आना जी.
ताई इकडे बघा.
छोटे छोटे भांडे के मामा
सगळ्यांना मिळेल.
बघा समोर ताई.
जी, भाऊबीज को जल्दी आना जी. बाट जोवे थकी बेनडली, भैया जल्दी आना जी.
मनीष, हां.
ताई हात लावा.
ताई, हात लावा फक्त. हां.
ताई इकडे, ताई.
दादा.
ताई इकडे.
की बेनडली, भैया जल्दी आना जी. छोटे भांडे के मामा जी, भाऊबीज को जल्दी. हा मग पिढ्या पिढ्या जावो बाई राज्य यो राज्य जिंको. सोनियाच्या ताटी उजळल्या या ज्योती, सोनियाच्या ताटी उजळल्या या ज्योती, ओवाळी ते भाऊराया, भोळ्या बहिणीची भोळी माया. भोळी बाई वहिनी माझी राजावर चढविले, भोळी बाई वहिनी माझी राजावर चढविले, राजानी राणीला सुख दाखवले, राजानी राणीला सुख दाखवले.
राणीने राजाला.
नाही, राजानी राणी राणीनी राजाला सुख दाखवले. हं, झालं ना वेळ केलं होईल.
असा ना.
अरे आई खाली येतो ना माझे.
मनीष, ओपन केलं ना?
हम्म. हम्म.
हां.
नाही ना, उठून बसून जा.
बोलताना.
सणाचं जे पर्व असतं ते एक आनंद पर्व असतं जीवनामधले, वर्षातलं असतं आणि जीवनातलं सुद्धा असतं आणि म्हणून ते आनंदानंच आपण तो कालखंड आपण साजरा केला पाहिजे या मताचा मी कायम आहे. खूप चांगल्या पद्धतीनं दीपावली यावर्षी इथे या विभागात आमच्या शेतकऱ्यांची आणि सर्व व्यापाऱ्यांची सर्वांची झालेली आहे. एकच की मराठवाडा, विदर्भ आणि अनेक जिल्ह्यांमध्ये शेतकरी अतिवृष्टीमुळं जो त्याचा त्याचं नुकसान झालेलं आहे ते मात्र काळजी लावून जातं. आज भाऊबीज आहे, शेवटचा असा हा एक दिवस आहे जो बंधू आणि भगिनीच्या प्रेमाचं प्रतीक ते असतं आणि बंधुभावाचं प्रतीक असतं. दीपावली सणच बंधुभावाचं प्रतीक सांगणारा आहे. मानवतेचा सण येतो, तेजाचा सण आहे, मानवतेचा आहे, बंधुभावाचा आहे. आणि म्हणून हे बंधू आणि भगिनी, बहीण आणि भाऊ याच्यातलं एक नातं असतं जे खूपच खोलवर जिव्हाळ्याचं अंतःकरणातलं नातं असतं, ते सांगणारा अशा प्रकारचा हा सण आहे. आणि त्यानिमित्तानं मी इथे आलो आहे दुर्गाताईकडं.
आज झालेला आहे, कार्यक्रम चालू आहे.
ताईंकडे तुम्ही यावर्षी आला आणि यावर्षीच नेमक्या अनेक वर्षानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील तोंडावर आहेत. पुन्हा एकदा आतापर्यंत तुम्ही दोनदा भेट दिली आहे राष्ट्रीय भाऊबीज म्हणून, याही वेळेस पुन्हा एकदा ती संधी देणार का बहिणीला?
नाही, असं आहे की हा विषय आहेच आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे. दुर्गाताईंनी नगराध्यक्ष म्हणून केलं केलेलं काम उल्लेखनीय आहे. कोट्यावधी रुपयाची बक्षिसं शहराला मिळवून देण्याचं काम तिनं केलेलं आहे. जे विकासामध्ये वाटचाल केली ते अत्यंत महत्त्वाचं आहे. सुंदर शहर, हरित शहर, स्वच्छ शहर ही संकल्पना खूप यशस्वी रीतीनं तिनं राबवलेली आहे. या येत्या निवडणुकीमध्ये काय करायचं हे शेवटी कार्यकर्ते आम्ही सर्वजण चर्चा करू, जनतेचंही मत घेऊ आणि त्यानंतरचे योग्य निर्णय आम्ही घेतले जातील.
भाई जगताप जे काँग्रेसचे नेते आहेत मुंबईतले, त्यांनी काल सांगितलं की आम्ही राजच काय उद्धवला देखील बरोबर घेणार नाही, आम्ही स्वबळावर सगळ्या निवडणुका लढवणार आहोत आणि काँग्रेसची तशी तयारी आहे.
ही कार्यकर्त्यांची ती चर्चा असते, कारण बरेचसे इच्छुक असतात, अनेकांची अडचण होत असते. ज्यावेळेस आम्ही एकत्र म्हणजे आघाडी होत असते त्यावेळेस होत असते, ही खरं आहे. परंतु हे निर्णय शेवटी जे घ्यायचे आहे ते उच्च पातळीला घेतलेले जात आहे. त्यांनी कार्यकर्त्यांची भावना कदाचित बोलवून दाखवलेली असेल.
राज आणि उद्धव यांची जवळीक जर पाहिली तर गेल्या महिनाभरात अनेकदा ते जवळ आलेले आहेत. काय वाटतंय, ते महाविकास आघाडीबरोबर राज ठाकरे येतील?
एक मला असं वाटतं की त्या बाबतीतले प्रश्नसुद्धा उच्चस्तरीयच असतात, त्यावरती भाष्य करणं योग्य होणार नाही. पण कोण कुठेही असो, कुठेही एकत्र येऊ, परंतु एक विचार मात्र केला पाहिजे की या देशाची लोकशाही आपल्याला वाचवायची आहे. निवडणुका आपण केवळ सत्तेकरता नाही किंवा पदांकरता निवडणुका नाही, तर या देशातली लोकशाही समर्थ झाली पाहिजे आणि वाचली पाहिजे. वाचण्याचाच विषय झालेला आहे असं माझं मत आहे की वाचली पाहिजे, याच्याकरता प्रत्येकानं प्रयत्न केला पाहिजे, ही मला गरज वाटते.
संगमनेर शहर त्यामध्ये नाही, ज्याची मतदारसंख्या जवळपास साठ हजार आहे. ते तरी त्यात आम्ही पूर्णपणे अभ्यासू शकलेलो नाही, कारण शहरामध्ये ते जड जातो. ग्रामीण भागामध्ये तपासल्यानंतर साडेनऊ हजार नाव आहे की जे चुकीच्या पद्धतीने त्यामध्ये साडेनऊ हजार. काही मयत आहे त्यांचे नावं त्यामध्ये आलेले आहेत, काही दुबार आलेले आहेत, काही ओळखूच येत नाही कुठून आलेले आहेत. इतक्या इतक्या इतके घोळ आहेत. आणि शहर जर शहरामध्ये असं असू शकतं, म्हणजे कदाचित शहर त्यात घातलं तर पंधरा हजारावर जाऊ शकते, इतकी अवस्था आहे. तर असं हे सगळं असताना हे तुम्ही त्याच्याकरता वेळ देता, आम्हाला सांगा तुमच्या काही हरकती म्हणायचं, हरकती आपण रेकॉर्डवर दिलेल्या आहेत. रेकॉर्डवर दिलेल्या हरकतीला उत्तर काय देत आहेत तहसीलदार, की असे कोणतेही अधिकार आम्हाला दुरुस्तीचे आम्हाला नाही, हे उत्तर आहे. मग हरकत घेण्याचं कालखंडाचं काय? अशा अनेक शंकेच्या जागा इथे आहेत. हे सगळे निवडणूक आयोग नेमकं चाललंय काय असं वाटावं. आणि या डिजिटल जो आता युग आहे त्याच्यामध्ये या चुका तर सहज दुरुस्त होणाऱ्या असतात. असं असताना दुबार आहे तुमचे वन क्लिक तुम्हाला कळतं का कोण कोण दुबार आहे. असं असताना सुद्धा का दुरुस्त केलं जात नाही? म्हणूनच खूप संशयाला जागा राज्य पातळीवर, देश पातळीवर या विषयात झालेली आहे.
अ, अ, तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टींचाच फटका कुठेतरी विधानसभा निवडणुकीत बसलाय का अ, असं?
ठीक आहे, ते विधानसभेच्या निवडणुकीचा फटक्याचा विचार आता आम्ही करत नाही, आम्ही पुढचा विचार करतो आहोत. आणि लोकशाही, या निवडणुका हा लोकशाहीचा पाया असतो, याच्यावर तर लोकशाही चालते, ते निकोपच असलं पाहिजे. त्याच्यात एवढे घोटाळे घालायचे, निनाळे फंडे वापरायची पद्धत या भारतीय जनता पक्षानं आणलेली आहे. त्याच्यातला हा एक फंडा त्यांचा आहे.
राधाकृष्ण विखे पाटील म्हणतात की बाळासाहेब.